नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. ज्ञानेश महाराव या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल व्हावा. कराड शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांना देण्यात आले निवेदन. याबाबत अधिक माहिती अशी की श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल ज्ञानेश महाराव यांनी वापरलेल्या अपशब्दाविरोधात कराड शहर पोलीस ठाणे येथे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांना यशवंत विकास आघाडीचे अध्यक्ष माननीय श्री राजेंद्रसिंह यादव बाबा यांच्यासह यशवंत विकास आघाडीचे सर्व नगरसेवक, कराड शहर परिसरातील स्वामी समर्थ भक्त, अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, पश्चिम महाराष्ट्र ग्राम अभियान टीम तसेच अजय पावसकर, रणजित पाटील नाना, दादासाहेब शिंगण, युवा नेते विजयसिंह यादव यांच्यासह नागरिकांनी दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी निवेदन दिले. यावेळेस कराड शहर पोलीस आवारा पोलीस स्टेशनच्या आवारात श्री स्वामी समर्थ नावाचा जप करण्यात आला. पाहूयात याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी
श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम की जय.
आपण
नाही, आमच्या भावना ऐकून घ्या साहेब तुम्ही. काय बोला सर, अगोदर बोला.
आता हे जे काय झाले, आता आपण कसं शांततेत आपण एक टीका केली, महाराज वगैरे प्रभू रामचंद्राच्या खानदानाची लायकी काढली. आज परिस्थिती अशी आहे की त्यांनी सुद्धा न बोलता हे ऐकून घेतली. त्यामुळे त्या माणूस जो आहे त्या माणसाला कसल्याही प्रकारे अटक व्हावी हे तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा. नसेल तर आम्हाला कसं असतं आता आम्ही
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आज karad शहरातील सर्व स्वामी भक्त आज या सर्व केंद्रातील सर्व सेवेकरी आज या ठिकाणी आले आणि ज्ञानेश महाराव नावाचा जो एक व्यक्ती आहे त्यांनी कोल्हापूरमध्ये जे स्वामी समर्थांच्या विषयी व प्रभू श्रीरामांच्या विषयी जे आक्षेपार्ह असं वक्तव्य केलं त्याचा या ठिकाणी आम्ही प्रथम जाहीर निषेध व्यक्त करतो.
समाजामध्ये अशा ह्या प्रवृत्ती जे दुसऱ्याच्या आस्थेला ठेस पोहोचवतात, खरं पाहायला गेले तर या प्रवृत्ती जागेवर या ठेचून काढण्याची जास्त गरज आहे. आज या समाजातील सर्व वातावरण बिघडवण्याचं काम आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी, फायद्यासाठी, लोकप्रियतेसाठी या ज्या प्रवृत्ती जी करत आहे, खरं पाहायला गेलं तर समाजानं या प्रवृत्ती खड्यासारख्या बाजूला काढल्या पाहिजेत. आज हा ज्ञानेश महाराव नावाच्या व्यक्तीचं नाव, त्याचं नाव त्यांच्या घरच्यांनी भगवंताचं ठेवलं, ह्याचा अर्थ त्यांचे आई वडील सुद्धा ते देवाला मानत असावेत. आज अशा ह्या प्रवृत्तींना आपण काहीतरी वेगळं करतोय, आपण काहीतरी वेगळं आहे म्हणून सूर्यावर थुंकण्यासारखा हा प्रकार आहे. आणि निश्चितच या संपूर्ण कराड शहरातील सर्व स्वामी भक्तांच्या व रामभक्तांच्या वतीनं या ठिकाणी या घटनेचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो.
चार पाच दिवसापूर्वी ज्ञानेश महाराव या व्यक्तीने नव्या नवी मुंबईमध्ये जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये स्टेजवर हिंदू धर्मातील जे आपले श्रीराम, लक्ष्मण या यांच्या संदर्भात तसंच कलियुगाचे चालक मालक पालक श्री साक्षात दत्त महाराज यांचा यांच्याबद्दल जे आक्षेपार्ह विधाने केली त्यांनी आणि त्याबद्दल आज इथं कराड पोलीस स्टेशनमध्ये समस्त श्री स्वामी समर्थ सेवेकरी इथं येऊन आज आपल्या कराड येथील जे पोलीस इन्स्पेक्टर आहेत पी I साहेब, पाटील साहेब यांना आपण निवेदन दिलेलं आहे. आमची सर्वांची एकच विनंती आहे की या अशा नतभ्रष्ट माणसाला जे वा त्यांनी जे उच्चार के महाराजांविषयी आणि हिंदू धर्माविषयी जे काय जे बोललेले आहेत त्याबद्दल त्यांना अटक करून लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करावी हीच आमची विनंती.
श्री स्वामी समर्थ महाराज अखिल भारतीय सेवा सेवा केंद्र. आज आम्ही लाखोच्या संख्येने इथं आज karad पोलीस स्टेशन येथे सर्व सेवे स्वामी समर्थ सेवेकरी उपस्थित राहिलेत. कारण आज स्वामींच्या विषयी जे वाईट वक्तव्य केलं जातं आणि केलं जाईल त्यांना अन्यथा आम्ही सोडणारच नाहीच. पण जे आम्ही हे प्रकरण अतिशय शांततेत घेतलेलं आहे, कारण आम्ही सर्व स्वामी महाराजांचे सेवेकरी आहेत. स्वामी समर्थ महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय. जो स्वामींच्या विषयी इतकं वाईट खालच्या थराला जाऊन बोलतो, स्वामी त्याला शिक्षा केल्याशिवाय राहणार नाहीतच. पण आम्ही सर्व स्वामींचे सेवेकरी व स्वामींचे भक्त लाखोंच्या संख्येने, करोडोंच्या संख्येने उपस्थित आहोत आणि स्वामींचे सेवेकरी पण तितकेच आहेत. जे स्वामींच्या विषयी इतकं वाईट आणि कोणत्याही धर्माविषयी वाईट बोललं जाईल त्याला सुट्टी देणार नाही.